shri swami samarth. कसे आहात तुम्ही सर्व? तुमचं सर्वांचं स्वागत आहे तुमच्या आपल्या आवडत्या चॅनल Laxmi's Life & swami sevaमध्ये. आजपर्यंत जे तुम्ही अनुभव ऐकले आहेत ते तुम्हाला कसे वाटले तुम्ही मला कमेंट करून नेहमी सांगत असतातच. तुम्हाला कोणत्या विषयी व्हिडिओ पाहायला खूप आवडतात ते देखील तुम्ही कमेंट मला करू शकता. आज पुन्हा एक वेळा नवीन सुंदर अनुभव मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे. आजचा अनुभव नक्की पूर्ण ऐका, थोडाही स्किप करू नका, कारण प्रत्येक अनुभव ह्या स्वामी समर्थ महाराजांनी दिलेली एक खूप सुंदर प्रचिती असते. बरेचसे असे सेवेकरी आहे ज्यांना अनुभव येतात पण ते अनुभव त्यांचे सांगत नाही. पण खरं जर म्हटलं तर आपल्या अनुभवच्या कारण एक जरी स्वामी सेवेकरी जुळला स्वामी सेवेमध्ये, त्यापेक्षा मोठं आपल्यासाठी कोणतंच कार्य नाही. आपल्या कारण एखादा व्यक्ती जर स्वामी सेवेमध्ये आला तर ही वस्तू आपल्याकरता खूप महत्त्वाची आहे. आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. भक्तांनो बघा, मी नेहमीच तुम्हाला आपल्या या चॅनलवरती असंख्य स्वामी भक्तांचे अनुभव सांगत असते. कधी हे अनुभव महाराष्ट्रातले असतात तर कधी हे अनुभव दुसऱ्या राज्यातले असतात. मात्र आज मी तुम्हाला जो अनुभव सांगणार आहे हा सात समुद्रापलीकडचा, म्हणजेच हा अनुभव चक्क अमेरिकेचा आहे. काही दिवसापूर्वी स्वामी भक्तदादा त्यांच्या आयुष्यात घडलेली घटना डोळ्यात पाणी थांबत नव्हते. हा अनुभव ऐकला आणि कुठेतरी अगदी काडीत चिरल्यासारखे वाटले. आज तोच अनुभव, तीच घटना मी तुम्हाला त्यांच्या शब्दात सांगणार आहे. त्यासाठी आपला ह्या आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असतील त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर सुरुवात करूया आपण आजच्या या नवीन आणि सुंदर अनुभवास. पुढील हा संपूर्ण अनुभव या दादांच्या शब्दात. दादा म्हणतात, सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. आज हा अनुभव मी अमेरिकेतून तुम्हाला सांगत आहे. जरी मी अमेरिकेत असलो तरी माझं मूळ गाव हे महाराष्ट्रात आहे. अमेरिकेत असूनही मी स्वामी सेवा मनापासून करत आहे, कारण स्वामी हे माझ्या आयुष्यातील सर्वात मोठे माझे गुरु आहे, माझे सर्वस्व आहे. मी मूळ कल्याणमधला. माझं बीटेकपर्यंत सर्व शिक्षण हे तिथेच पूर्ण झालं. 2 वर्ष मी मुंबईत नोकरी केली. मला अमेरिकेत जाण्याची सुवर्ण संधी मिळाली. मात्र तरीही मी अमेरिकेत जायला नको म्हणून स्पष्ट नकार दिला, कारण माझे वडील हे लहानपणीच वारले. घरी आई एकटीच होती आणि तिला सोडून मला कुठेच जायचे नव्हते. पण जेव्हा हे तिला समजले तेव्हा ती खूप आनंदित झाली. आपला मुलगा अमेरिकेत जाणार असं ऐकून तिचा आनंद गगनात मावेना. तिने मला अमेरिकेत जाण्यासाठी स्वामीची शपथ दिली, कारण तिला माहिती होते मी फक्त आणि फक्त तिचेच ऐकतो, कारण मी स्वामी भक्त होतो. माझ्या वयाच्या तिसऱ्या वर्षापासून मी swami jap करत होतो. मग तिच्या त्याच आनंदासाठी मी जाण्याचं फिक्स केलं. तिला काय हवं आणि काय नको हे बघण्यासाठी मी एक जोडपं तिच्यासोबत ठेवलं आणि मी माझ्या अमेरिकेच्या प्रवासाला निघालो. तिकडेही माझी 2 वर्ष छान गेली. मी दररोज नित्यसेवा करायचो आणि मग त्यानंतर मी जॉबवर जायचो. दिवसभर मी स्वामींचा जप करत असायचो. घरी स्वामींची मूर्ती होती. घरी असणाऱ्या स्वामींची सेवा माझी आई करायची आणि माझ्यासोबत जी मूर्ती होती तिची सेवा मी स्वतः करायचो. खरं तर मी स्वामींना नेहमी एकच सांगायचो, आईची काळजी घ्या, तिला सांभाळा. खरं तर स्वामींवरती मी तिला सोपून आलो होतो. असे सर्व सुखात आनंदात चालले होते. मात्र खूप जास्त सुख टिकत नसते. त्यानुसार आमच्या आयुष्यात असेच घडले. 8 दिवस सतत वाईट स्वप्ने पडत होती मला. ज्या स्वप्नात मला सतत कुठेतरी घर कोसळताना, कुणीतरी रडताना आणि घराला आग लागताना आणि माणसं पाण्यात बुडताना दिसत होती. मला ही स्वप्न का पडतात कळत नव्हते. हे स्वप्न अशुभ आहेत हे मात्र मला माहिती होते. मात्र नंतर त्याचा मला त्रास होऊ लागला. सतत भीती वाटू लागली. मला रात्रीची झोप लागत नव्हती. मग मी माझा एक मित्र जो ॲस्ट्रॉलॉजर होता त्याला मी हे सर्व सांगितले. त्याला मी विचारून उपाय मागितला. त्यावर त्याने मला सांगितले की तू उपासना जी करत आहेस ती अजून वाढव. काहीतरी संकट येणार असेल पण तुझ्या उपासनेने ते टळेल. मग मी स्वामींचे सारामृत पारायण करायला सुरुवात केले. मी स्वामींच्या पारायणाचा संकल्प केला. मी महाराजांच्या 11 गुरुवारांनाही सुरुवात केली. खरं तर सगळ्यात पहिले मी गुरुवारच्या दिवशी पहिला गुरुवार केला. 11 गुरुवारचं व्रत धरलं आणि स्वामींच्या 51 सारामृत पारायणाची सुरुवात केली. स्वामींच्या पारायणाला जशी मी सुरुवात केली, माझी पहिली पारायण अत्यंत उत्तम झाली. पहिले पारायण 5 पारायण पूर्ण झाले, पण त्यानंतर 6व्या पारायणाला मला खूप त्रास होऊ लागला. मला खूप घाम यायचा, चक्कर यायचे, भीती वाटायची आणि मला कसं तरी होत होतं. हे काय होतंय मला काहीच कळत नव्हतं. मात्र काहीतरी अशुभ घडेल हे मला माझ्या डोळ्यांना दिसत होतं. 6वं पारायणही पूर्ण झालं आणि त्यानंतर 7वं पारायण लागलं. पारायणाला बसले असतानाच माझ्या मोबाईलवरती रिंग वाजली. खरं तर मी नेहमीच पारायण किंवा पूजा करत असताना मोबाईल सायलेंट करतो. मात्र त्या दिवशी मी विसरलो आणि माझा फोन वाजला. मला वाटलं एक रिंग आल्यानंतर फोन कट होईल, पण अर्धा तास हा फोन सुरूच होता आणि आत्ता मात्र माझं मन ऐकत नव्हतं. काहीतरी अघटित घडलंय हे मला कळत होतं. शेवटी मी उठलो, मोबाईल हातात घेतला तर तो माझ्या शेजारच्या काकांचा कॉल आलेला होता. कॉलवर काकू रडत होत्या. मला आधी कळलंच नव्हतं. त्यांनी मला एवढंच सांगितलं की तू घरी ये, आईला हृदयविकाराचा झटका आला आहे आणि तो शेवटचा आहे. बस इतकंच सांगून त्यांनी कॉल कट केला. आता मलाही काय बोलावं कळत नव्हते. इतके दिवस पडणाऱ्या संकेताचे अर्थ मला त्या दिवशी कळून चुकले. मात्र माझा विजा निघाला नव्हता, त्यामुळे मला येता येत नव्हतं. मी काकूंना पुन्हा कॉल करून सांगितलं, तुम्ही फक्त आईसोबत राहा, मी इथून जे करायचे ते करतोय. मग आईला ज्या हॉस्पिटलला नेलं ते माझ्या ओळखीचं चांगलं हॉस्पिटल होतं. मी डॉक्टरांना फोन केले. मी डॉक्टरांना म्हणालो, माझ्या आईला वाचवा. आणि मी सुद्धा आईला वाचवण्यासाठी प्रार्थना करत होतो. शिवाय मी घरामध्येही स्वामींची मूर्ती पाण्यात ठेवली. स्वामींना आईला वाचवा म्हणून मी शपथ घातली. मी फक्त रडत होतो. डोळ्यातलं पाणी हे थांबत नव्हतं. स्वामी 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 इतकाच माझा जप चालू होता. रात्री 7 वाजता मला डॉक्टरांचा कॉल आला आणि आई गेल्याचे कळाले. आम्ही त्यांना नाही वाचवू शकलो. आईचा श्वास थांबला असे स्पष्ट डॉक्टरांनी सांगितले. मी त्यांना म्हणालो, काहीतरी करा डॉक्टर, काहीतरी करा. कारण अजूनही माझं मन मला थांबवत होतं. माझं पूर्ण शरीर थंड पडलं होतं. मला 2 वेळा चक्कर आली, मात्र तरीही माझा स्वामींवरचा विश्वास हलत नव्हता. स्वामी तुम्ही चमत्कार करणार असं मी स्वामींना सांगत होतो. तुमच्या चमत्काराशिवाय मी आज पाणीही पिणार नाही असं देखील मी स्वामींना ठामपणे सांगितलं. आज माझा प्राण गेला तरीही चालेल, मात्र मी तुमच्यासमोर बसून राहणार, मी असाच थांबणार असेही मी स्वामींना सांगितले. आणि रात्री 1:15 वाजता मी स्वामींसमोर बसलो असतानाच मला फोन आला. हा कॉल हॉस्पिटलमधून होता आणि डॉक्टर बोलत होते. डॉक्टर म्हणाले, काहीतरी चमत्कार झालाय. तुमची आई गेली होती, पण अचानक तिचं हृदय हे पुन्हा सुरू झालं. तिचे गेलेले ठोके हे पुन्हा परत आले. खूप मोठा चमत्कार झाला आहे. आम्ही आमच्या परीने पुन्हा सर्व प्रयत्न सुरू केले आहेत. मी हे वाक्य ऐकले आणि स्वामींसमोर मी त्या आनंदात रात्रभर रडलो, कारण स्वामींनी मला माझं सर्वस्व पुन्हा परत दिलं. स्वामींनी माझ्या आईला वाचवलं. मी जो चमत्कार म्हणत होतो तो स्वामींनी केला. 3 दिवसात माझा विजा काढला आणि मग मी आईजवळ आलो. मी आईजवळ गेल्यानंतर आई देखील थोडी बरी झाली. 21 दिवसानंतर माझ्या आईला आम्ही घरी घेऊन आलो. जेव्हा मी तिला नक्की काय झाले विचारले तेव्हा ती म्हणाली, ते काय मला माहिती नाही बाळा, अचानक काय झालं काहीच माहिती नाही. पण मी हॉस्पिटलमध्ये असताना मला गाढ झोप लागली आणि चक्क माझ्या कानात कुणीतरी श्री स्वामी समर्थ म्हटले आणि मला जाग आली. मी तो चमत्कार समजून चुकलो. तिची झोप म्हणजे आईचा मृत्यू होता. पण जसं मी स्वामींचा धावा केला, स्वामींना मी प्रार्थना केली, तसा स्वामींचा चमत्कार झाला असं सांगितलं. स्वामींना चमत्कार करा असं सांगितलं. स्वामींनी माझ्या आईला त्या चमत्काराने तारलं. माझ्या मृत आईच्या कानात स्वामींनी श्री स्वामी समर्थ म्हटले आणि माझ्या आईला जीवदान दिले. आता माझी आई सुखात आहे, आनंदात आहे. मी तिला माझ्यासोबत आता अमेरिकेत घेऊन गेलो आहे. आम्ही दोघेही स्वामींची सेवा करत आहोत. मनापासून स्वामींची भक्ती करत आहोत. माझे बाबा गेल्यानंतर माझी आईच माझं सर्व काही होती आणि माझ्या आईवर माझी खूप माया होती. माझे स्वामी माझे श्वास होते तर माझी आई माझा जीव होता. पण या माझ्या श्वासाने माझ्या स्वामींनी माझ्या आईला, माझ्या जीवाला वाचवले आणि आम्हाला जीवदान दिले. खरंच स्वामी असतात, स्वामी असतातच आणि फक्त स्वामीच असतात. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. बघा किती सुंदर अनुभव होता. पण खूप महत्त्वाचं म्हणजे हे की अनुभव तर सुंदर होताच, पण अनुभवासोबत आपला जो भरोसा स्वामींवरती असतो तोही खूप महत्त्वाचा होता. जर त्या दादांनी ते मान्य करून विश्वास करून घेतला असता की त्यांची आई ही वारली आहे आणि ते सर्व इच्छा संपवून हे मान्य करून घेतलं असतं की माझी आई वारली आहे, तर आज त्यांची आई त्यांच्यासोबत नसती. ह्या त्यांच्या विश्वासाचा आणि त्यांच्या स्वामी भक्तीचा त्यांना फळ मिळालं की त्यांची आई जिवंत झाली. स्वामींचे असे अद्भुत एकापेक्षा एक अनुभव प्रत्येक सेवेकऱ्यांना येत असतात. आज ह्या दादांचा अनुभव ऐकून एकही स्वामी सेवेकरी जर स्वामी सेवेमध्ये जुळला तर हे पुण्य देखील स्वामींना लाभेल. तुमच्यासोबतही असेच अनुभव आले असतील आणि तुम्हाला देखील अनुभव शेअर करायचे असतील तर तुम्ही नक्की मला कमेंट करून सांगा आणि तुमचा अनुभव ह्या चॅनलवरती तुम्ही शेअर करू शकतात. ह्या चॅनलवरती तुमचा अनुभव तुम्ही मला व्हिडिओ कॉल, छोटीशी व्हिडिओ क्लिप बनवून किंवा मेसेज टाईप करूनही मला पाठवू शकता. तुमचा अनुभव मी ह्या चॅनलवरती दाखवेल आणि तुमच्या एका अनुभवाच्या कारण एक जरी स्वामी सेवेकरी जुळला तर हे तुमच्यासाठी खूप महत्त्वाचे आहे. फक्त स्वामी सेवा आपल्या स्वतःकरता नाही तर इतरांकरताही करा. तुमच्या एका अनुभवाच्या कारण एक जरी व्यक्ती स्वामी सेवेमध्ये जुळला तर तुमचे हे खूप भाग्याचे उजळणारे योग घडतील. तर आजचा अनुभव तुम्हाला कसा वाटला नक्की मला कमेंट करा आणि आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. स्वामी समर्थ महाराज तुमचे सर्वांची सर्व इच्छा पूर्ण करो अशी मी माझ्या स्वामी आईंना प्रार्थना करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. झालेली सेवा स्वामींच्या चरणी अर्पण. श्री स्वामी समर्थ.